Chandrapur महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेत मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळून आल्या आहेत, असा आरोप महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी केला आहे. या अनियमिततांबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी त्यांनी मनपा आयुक्तांना आयोगाच्या मुंबई येथील कार्यालयात हजर राहण्याचे निर्देश दिले आहेत. याबाबत अधिक माहिती देताना ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितले की, मनपा आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा आढावा घेतला असता अनेक प्रकारच्या अनियमितता निदर्शनास आल्या आहेत. विशेषतः अनुसूचित जाती जमातीच्या हिताशी संबंधित कामांमध्ये हलगर्जीपणा दिसून आला आहे. मनपा आयुक्तांना या अनियमिततांबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी मुंबई येथील अनुसूचित जाती जमातीच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच जिल्हा परिषदेतील अनियमिततांबाबत चौकशी समिती नेमण्यात येणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. ॲडव्होकेट मेश्राम यांनी शुक्रवार सप्टेंबर बारा रोजी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
रमाई आवास योजनेच्या अंतर्गत ज्या काही लाभार्थ्यांना लाभ देणे अपेक्षित होते राज्य शासनाच्या दिशानिर्देशाच्या अनुषंगाने, त्या संदर्भातली कार्यवाही अद्यापही दोन हजार एकवीस बावीस पासून आजपर्यंत म्हणजे पंचवीस सव्वीस पर्यंत ती पूर्णत्वास गेलेली नाही. हे अत्यंत खेदजनक मला या ठिकाणी नमूद करावं लागतं. आणि अनेक वेळेला पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात गेल्यानंतर किंवा लाभार्थ्यांना प्राप्त झाल्यानंतर ती कामं का रखडलेली आहेत त्याचं देखील स्पष्ट उत्तर महानगरपालिका प्रशासन देऊ शकलेलं नाही. शबरी आवास योजनेमध्ये शंभर लाभार्थ्यांचं उद्दिष्ट असताना कोणत्याही पद्धतीची बैठक न घेता फक्त सात लाभार्थ्यांना लाभासाठी पात्र ठरवण्यात आलं, हे देखील अत्यंत अडचणीची बाब आमच्या दृष्टीने आहे. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास कामाच्या योजना असतील किंवा अनुसूचित जाती जनजाती वस्त्यांमध्ये जी काही कामं करणं अपेक्षित आहे त्या देखील दृष्टीनं महानगरपालिकेच्या प्रशासनानं काम केल्याचं दिसत नाही. ऑडिट रिपोर्ट असेल किंवा अंकेक्षण अहवाल असेल तो तपासला असता अनेक पद्धतीच्या कमतरता आढळलेल्या आहेत. दोन हजार अठरा एकोणीस पासून वीस एकवीस पर्यंतच्या ऑडिटवरती ऑब्जेक्शन आलेलं असताना कोणत्याही पद्धतीची पूर्तता महानगरपालिकेच्या एंडवरती झालेली मला दिसून आलेली नाही. त्यामध्ये अनेक ज्या तुमच्या Chandrapur महानगरपालिकेतल्या ज्या कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत त्यांना देखील असेसमेंट ऑफिसरनी रेसिडेन्शियल प्रॉपर्टी दाखवून त्या पद्धतीचं असेसमेंट केलेलं आहे, जे अत्यंत चुकीचं आहे आणि तशा पद्धतीचे ऑडिट ऑब्जेक्शन्स देखील या अंकेक्षण अहवालात आलेले आहेत. असं असताना त्यावर कोणत्याही पद्धतीची कार्यवाही होऊ नये किंवा त्या पद्धतीनं असेसमेंट ऑफिसर असेल, लॉ ऑफिसर असेल, ऑडिट ऑफिसर असेल, अशा कोणतेही अधिकारी किंवा त्यांच्या विभागातले हलचल रजिस्टर किंवा त्यांचा रोजनामा कोणत्याही पद्धतीनं महानगरपालिकेच्या कार्यालयात मला आढळलेला नाही. यांना जेव्हा बोलावणा केली तेव्हा एक एक अधिकारी कोणी एक तासाने, कोणी दीड तासाने, कोणी अर्ध्या तासाने निवांतपणे येत होता आणि त्यांना त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित असलेली कागदपत्र, फायली त्या पूर्णत्वाने आयोगासमक्ष सादर करू शकलेले नाही. त्याचप्रमाणे साफसफाईच्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्यांनी जो वर्क ऑर्डर दिलेली आहे ती फक्त दोनशे सत्तेचाळीस लोकांची मला दिसून आलेली आहे, परंतु कामावर मात्र आत्ताच्या घडीला साडेतीनशे पेक्षा अधिक कर्मचारी असणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे. हा वर्क ऑर्डरला म्हणजे कार्यादेशाला देखील तुरीच्या अक्षदा लावून जी काही कार्यपद्धती महानगरपालिकेनं अवलंबलेली आहे ती अत्यंत संशयास्पद आणि शंकास्पद आहे. याच्यामध्ये कोणी कोणी कसे कसे हात ओले केलेले आहे ते देखील तपासण्याचं काम निश्चितपणानं अनुसूचित जाती जनजाती आयोग करेल. त्याचप्रमाणे या सफाई कामगारांना नियमाप्रमाणे मिनिमम वेज ॲक्टनुसार वेतन मिळतं की नाही, त्यांचा E S I C E P F जमा होतो की नाही, त्यांना शासनाने दिशानिर्देशित केल्याप्रमाणे त्यांच्या लाभाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतात की नाही ते देखील पाहण्याचं काम अनुसूचित जाती जनजाती आयोग निश्चितपणानं करेल. आणि या संदर्भातला अहवाल मी पुढच्या पंधरा कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात महानगरपालिका आयुक्तांकडून मागवलेला आहे. जर तो मिळाला नाही तर निश्चितपणानं अनुसूचित जाती जनजाती आयोग कठोर कार्यवाही त्यांच्याविरुद्ध आरंभेल.